तरोडा बुद्रुकचे प्रथम नगरसेवक बाळासाहेब देशमुख तरोडेकर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त परिसरात वृक्ष लागवड करण्यात आली, तसेच वृद्धाश्रमामध्ये अन्नदान वाटप करण्यात आले. अशा विविध सामाजिक उपक्रमातून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी बाळासाहेब देशमुख तरोडेकर यांना मित्र, परिवार व राजकीय नेते यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
मोठ्या प्रमाणात फळे वाटप, अ, वृक्ष वाटप करण्यात आले- लावण्यात आले. हो, सर.
आज अ, नांदेड महापालिकेचे आणि तरोडा नगर नगरीचे प्रथम नगरसेवक श्री अ, बाळासाहेब देशमुख तरोडेकर यांचा वाढदिवस आम्ही सर्व मित्र कंपनीने या या ठिकाणी आम्ही साजरा केलेला आहे. यांचा वाढदिवस साजरा करताना अ, बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जे आम्हाला अ, सांगून गेलेलं आहे शिवसैनिकांना, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, त्या धर्तीवरती आम्ही आज या ठिकाणी बाळासाहेब देशमुख यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे. आणि विविध सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व सर्व अ, प्रशासकीय अधिकारी, अ, आमदार, अ, खासदार, या ठिकाणी आमदार बालाजी कल्याणकर, आमदार अ, आनंदा बोंढारकर, तसेच या जिल्ह्याचे खासदार माननीय रवींद्र चव्हाण साहेब या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन बाळासाहेबांना अ, पाठीवर थाप दिली आणि त्यांच्या कार्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. या ठिकाणी आम्ही अ, आज दिवसभर अ, ओ, वा- दिवसभर त्यांचा विविध काम, सामाजिक कामामध्ये वाढदिवस साजरा केला.